मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी शहर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक पुण्यनगरीचे मान तालुका प्रतिनिधी पत्रकार उमेश बुधावले यांची बिनविरोध फेरनिवड करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी दैनिक महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार एकनाथ वाघमोडे, तर सचिवपदी पुढारीचे पत्रकार आणि मान चौफेरचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांची आणि खजिनदारपदी दैनिक सत्य सह्याद्रीचे पत्रकार नवनाथ भिसे यांची निवड करण्यात आली आहे. दहिवडी शहर पत्रकार संघाचे संस्थापक पत्रकार लालासाहेब दडस यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत या निवडी करण्यात आल्या. यावेळी मागील वर्षाच्या पदाधिकाऱ्यांवर विश्वास दाखवत त्यांच्या फेरनिवडी आणि नवीन निवडीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी दैनिक सकाळचे पत्रकार रुपेश कदम, दैनिक लोकमतचे पत्रकार नवनाथ जगदाळे, दैनिक नवराष्ट्रचे पत्रकार दौलत नाईक, दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार अभिजित अवघडे, माणदेश माझा यूट्यूब चॅनलचे संपादक लिंगराज साखरे, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक संदीप जठार, दैनिक सकाळचे गोंदवले प्रतिनिधी फिरोज तांबोळी यांच्यासह दहिवडी नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक आणि माजी नगराध्यक्ष धनाजी जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावर हिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.